Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. शिवसेना ठाकरे गटाकडून बल्लारपूर तर्फे स्मार्ट मीटर व वीज दर वाढीच्या निषेधार्थ मुंडन आंदोलन. केंद्र सरकार व महाराष्ट्र सरकारच्या जुलमी धोरणामुळे राज्यातील सर्वसामान्य गरीब जनता त्रस्त झाली आहे. अशातच महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीतर्फे बल्लारपूर येथील वीज ग्राहकांचे चालू असलेले पोस्टपेड मीटर बदलून त्याऐवजी स्मार्ट व प्रीपेड मीटर लावण्याचा उपक्रम चालू केला आहे. नवीन स्मार्ट प्रीपेड वीज मीटर वीज ग्राहकांची आर्थिक लूट करणारे असून अनेक प्रकारे त्रासदायक आहे. स्मार्ट प्रीपेड मीटरमध्ये वीज ग्राहकाने जमा केलेली रक्कम संपताच वीज खंडित होणार आहे. त्यामुळे सामान्य जनतेमध्ये संतापाची लाट पसरली आहे. या अन्यायाविरुद्ध चंद्रपूर शिवसेना जिल्हाप्रमुख संदीप गिरे यांच्या नेतृत्वात बल्लारपूर येथे शिवसेना कार्यालय बल्लारपूर ते उपविभागीय कार्यालय बल्लारपूरपर्यंत पदयात्रा काढून 14 शेतकऱ्यांनी मुंडन केले आणि राज्याचे उपमुख्यमंत्री व वीज मंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा प्रतिकात्मक दहन करण्यात आला. यावेळी संदीप गिरे यांनी बल्लारपूर शहरातील नागरिकांना आवाहन केलंय की वीज वितरण कंपनी व महाराष्ट्र सरकारतर्फे नागरिकांची होणारी आर्थिक लूट थांबवायची असेल तर वीज ग्राहकांनी स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्याचा विरोध करावा. शिवसेनातर्फे बल्लारपूरचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले.
महाराष्ट्र शासनाने वीज दरवाढी आणि स्मार्ट मीटर हे कंपल्सरी केलं आहे. याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही ह्याच्या बल्लारपूर शिवसेनातर्फे आज आंदोलन करण्यात आलं. या सरकारला थोडी तरी लाज वाटत नाही का? का अंबानीचे घरचे खिशे भरण्यासाठी, त्याला ठेकेदारी मिळण्यासाठी फक्त नवीन नवीन फंडे आणून तो स्मार्ट मीटर लावायची काय गरज आहे? हे जुने मीटरचं, जे जुने मीटर ह्या गरीब जनतेकडून यांनी पैसे घेऊन अगोदरच लावले होते. पुन्हा याचा भुर्दंड सुद्धा हे सरकार लावणार आहे. याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही स्वतः सगळे शिवसेनेच्या वतीने आम्ही आज याचं आंदोलन करत आलो.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.